नमस्कार मित्रो, आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि या ठिकाणी आपण पाहतोय स्नेहलताई मदनकर ह्या निराधार असलेल्या, निराश्रित असलेल्या बेघर बांधवांसाठी माझी ही सेवा माझ्या हाताने घडावी या भावनेने मनोरुग्णांना संगीताच्या माध्यमातून उपचार करतात आहे आणि नियमित दररोज या बेघर बांधवांसाठी, ज्या बेघर बांधवांना जखमा पडलेल्या आहेत, ज्यांना घर नाही, परिवार नाही, अशांसाठी स्नेहलताई धावून आल्या. त्याबद्दल स्नेहता स्नेहलताईंचे मनापासून आभार.
मला त्या गाण्याचा आनंद घ्यायचा आहे, मला त्या गाण्यामध्ये रमायचं आहे, मला ते गाणं म्हणता आलं पाहिजे.
जय हिंद, जय गाडगे बाबा.
एखाद्या तुमच्या दोस्तासाठी तुम्ही गाणं का नाही म्हणू शकत, है ना?
हा.
म्हणू शकला पाहिजे ना.
हा.
आपण कोणाचा बर्थडे असला तर छान छान गाणे म्हणत जाऊ, आहे की नाही?
हा.
म्हणायचं की नाही? तुम्ही तुमच्या गाण्यातून दुसऱ्याला आनंद दिला पाहिजे ना.
हा.
हम्म. मग आता
आता फक्त धून वाजवूया.
गाणं म्हणायचं नाहीये, आपण राग यमन म्हणत आहे. हा. नी रे ग नी रे ग म ग रे सा नी रे ग म प प म ग रे सा. चंदन सा बदन चंचल की तवन, धीरे से तेरा ये मुस्काना. चंदन सा बदन चंचल की तवन, धीरे से तेरा ये मुस्काना. मुझे दोष न देना जग वालों, मुझे दोष न दे. धीरे से तेरा ये मुस्काना. तन भी सुंदर मन भी सुंदर, तू सुंदरता की मूरत है. किसी और को शायद कम होगी, मुझे तेरी बहुत जरूरत है. पहले भी बहुत मैं तरसा हूँ, पहले भी बहुत मैं तरसा हूँ, तू और न मुझको तड़पाना. चंदन सा बदन चंचल की तवन, धीरे से तेरा ये मुस्काना. चंदन सा बदन चंचल की तवन, धीरे से तेरा ये मुस्कान. घर में दीवाना चंदन सा बदन चंचल की तवन, धीरे से तेरा ये मुस्काना. ये काम कमान भवी तेरी फोटो पे गहकते. गाणं म्हणायचं नाहीये, आपण राग यमन म्हणत आहे. हा. नी रे ग नी रे ग म ग रे सा नी रे ग म प प म ग रे सा. चंदन सा बदन चंचल की तवन, धीरे से तेरा ये मुस्काना. चंदन सा बदन चंचल की तवन, धीरे से तेरा ये मुस्काना. मुझे दोष न देना जग वालों, मुझे दोष न देना.